नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. शिवव्याख्याते पत्रकार शिवदास शितोळे यांचा किल्ले पुरंदरवर सन्मान. छत्रपती संभाजी महाराज जयंती दिनी आदर्श पत्रकार पुरस्काराने करण्यात आले सन्मानित. पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वीर येथील शिवव्याख्याते, लेखक, पत्रकार शिवदास शितोळे यांच्या लेखणीचा सन्मान करण्याच्या उद्देशाने छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव सोहळ्यात त्यांना आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा सोहळा संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य यांनी आयोजित केला होता. यामध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड, सिने अभिनेते किरण माने, प्रसिद्ध लेखक देवा जिंजाळ तसेच अभिव्यक्ती चॅनलचे संपादक रवींद्र पोखरकर यांच्या हस्ते हा विशेष सन्मान शितोळे यांना देण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी तसेच अनेक शंभूभक्त उपस्थित होते. शिवदास शितोळे हे शिवव्याख्याते, लेखक, पत्रकार म्हणून काम करत असून समाजातील चुकीच्या गोष्टींवर आपल्या लेखणीच्या माध्यमातून प्रहार करण्याचे निष्पक्ष काम त्यांनी निर्भीडपणे केले आहे. ते अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ महाराष्ट्र राज्याचे सदस्य असून नाट्य, चित्रपट, कला क्षेत्रातही ते निगडीत आहेत. लवकरच ते युवा पिढीसाठी आर्थिक, मानसिक आणि शारीरिक बल प्रदान करून आपल्या ध्येयापर्यंत कमीत कमी वेळेत कसे पोचायचे हे शिवविचाराच्या माध्यमातून सांगणारे राजे तुम्ही पुन्हा जन्माला या पण कशासाठी या पुस्तकाचे प्रकाशन करणार आहेत. भले तरी देव कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी मारू काठी या उक्तीप्रमाणे आपल्या लेखणीतून समाजातील विविध चुकीच्या चालीरीती, अंधश्रद्धा तसेच अवैध व्यवसाय, समाजामध्ये चालणारे बेकायदेशीर व्यवसाय यांच्या विरोधात आपल्या जीवाची कोणतीही तमा न बाळगता अभ्यासपूर्ण, निष्पक्ष, निर्भीड आणि कडक शब्दात प्रहार करून प्रशासनाला धारेवर धरून त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव शितोळे यांनी करून दिली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या, त्याचबरोबर उद्योजकांच्या यशोगाथा देखील त्यांनी आपल्या शब्दात समाजासमोर मांडलेल्या आहेत. ग्रामीण भागातील विविध गावातील आरोग्य, वीज, पाणी, ग्रामपंचायतमधील गैरकारभार, देवस्थान ट्रस्टमधील सावळा गोंधळ तसेच मस्तवाल गाव पुढाऱ्यांचे कारनामेसुद्धा त्यांनी आपल्या सडतोड लेखणीतून मांडलेले आहेत. त्यामुळे समाजातील विविध घटक श्री शितोळे यांच्याकडे आशेनं बघत असून जनतेच्या बाजूने कोणतरी बोलणारे आपल्या हक्काचा माणूस आहे अशी भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळेच शिवदास शितोळे यांचा हा सत्कार करण्यात आलेला आहे. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.